वंदे मातरम मित्र मंडळाचा होलिका दहन सोहळा. अधर्मावर धर्माचा, अन्यायावर न्यायाचा आणि अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करणारा पवित्र सण म्हणजे होलिका दहन. वंदे मातरम मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने होलिका दहन सोहळा संपन्न झाला. हा केवळ एक सण नाही, तर अन्यायाविरोधात एकजुटीचा संदेश देणारा सांस्कृतिक वारसा आहे. Bureau report, Sahara Times.
शंभर टक्के हा उभा राहतो.
पहिल्यापासून म्हणे मुल्ला मी ते ते तिथं बोलणं आहे म्हणे.
मग अगोदर नव्हतं, पण आता दिसतंय तसं.
जय श्रीराम. होलिका दहन एक सांस्कृतिक धार्मिक परंपरा. असत्यावर सत्याचा विजय, दुष्ट प्रवृत्तीचा नाश हा संदेश देणारा हा सण. हा सण ऊर्जा, प्रेम, एकता निर्माण करणारा हा सण आहे. आज आपल्या परिसरात वंदे मातरम चौकात गेल्या अनेक वर्षांपासून होलिका उत्सव साजरा केला जातो. यंदाही तो मोठ्या उत्साहात साजरा होत आहे आणि तो देखील पर्यावरणपूरक होत आहे. आपण गोरसच्या माध्यमातून गौऱ्यांच्या वतीने गौऱ्यांच्या होळी उत्सव हा साजरा करतो. आपण लाकडांचं त्यामुळे निश्चितच प्रदूषण होणार नाही आणि आपली संस्कृती, आपली परंपरा, आपली धार्मिकता देखील जोपासली जाईल. या गोष्टीची पण सर्वांनी काळजी घ्यावी. गौऱ्यांच्या माध्यमातून आपण होळी उत्सव साजरा करून त्या माध्यमातून प्रदूषणमुक्त हा भारत सुद्धा निर्माण होईल आणि सर्वांना सर्वांनी आपले अहंकार, आपला वाईट विचार, आपला मत्सर, द्वेष या अग्नीमध्ये समर्पित करावा, हेच आव्हान या निमित्ताने आपल्या सर्वांना करतो. पुन्हा एकदा होलिका उत्सवाच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.